विरोधात अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी आम्ही सर्व स- सोळा नगर सतरापैकी सोळा नगरसेवक आलेलो आहोत. नगराध्यक्षांचा मनमानी कारभार जेणेकरून अं, एखादा निधी आला तर पन्नास टक्के स्वतः घेत आहेत आणि पन्नास टक्के सर्व नगरसेवकांना वाटून देत आहेत. अं, काही अशी अं, त्या स्थानिक सर्व संस्थेचा पदा लाभ घेणं अं, प- कायद्यानं गुन्हा आहे, तरी ते त्या घनकचरा प्रकल्पासाठी जागा भाड्याने देऊन त्याचं भाडं त्यांनी अं, घेतलेलं आहे. आणि असे अनेक कारण आहेत की त्यांनी सर्व स- नगरसेवकांना विश्वासात न घेता मिटिंगा काढणं, त्यांचे विषय न घेणे, अशी अनेक कारणं आहेत की ते जेणेकरून ते आम्ही त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केलेला आहे.
हे कधीपासून चालू होतं?
साधारण अ, एक वर्ष झालं ते चालू होतं. आम्ही त्यांना बऱ्याचदा संधी दिली, पण त्यांच्यात काय सुधारणा होत नाही म्हणून नाराज सर्व नगरसेवक नाराज झाले आणि त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल झा- केला.
नगरसेवक, वडूज नगर पंचायतीच्या अध्यक्षा सौ मनीषा रवींद्र काळे यांचं या वडूज गावासाठी निष्कृत दर्जेचं काम आहे. स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी आतापर्यंत कामं पाहिली. कोणतंही काम असेल, गावाच्या विकासाचं असेल किंवा कुठल्या नगरसेवकाच्या प्रभागातलं असेल, तर त्यांना त्या ठिकाणी पन्नास टक्के त्यांना पाहिजे, पन्नास टक्के यांना पाहिजे. फक्त स्वतःचा फायदा बघायचा, गावाचा विकास हो अगर ना हो हे घेणं देणं नाहीये, पण माझा कसा विकास होईल ह्या माध्यमातून त्यांनी काम केलं आणि त्यांच्यामुळे बराच गावाचा विकास खुटला गेला. आणि आम्हाला आता ह्या पद्धतीचं म्हणजे वडूज गावाला असा नगराध्यक्ष पाहिजे की एक वडूज गावाचा विकास करेल, वडूज गावावर ते प्रामाणिकपणे प्रत्येक आता सोळा नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत, फक्त एकच नगर नगराध्यक्ष फक्त गैरहजर आहेत, त्यांच्यावरच आम्ही अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी इथं सर्व नगरसेवक नगरसेवक उपस्थित आहे. वडूज गावाचा विकास व्हावा या सर्व नगरसेवकांची मनापासून इच्छा आहे, तसं आजपर्यंत काम झालेलं नाही, म्हणून आज आम्ही एक ठामपणे सर्वजण एकत्र येऊन नगराध्यक्ष मनीषा रवींद्र काळे यांच्यावरती अविश्वासचा ठराव दाखल.
नमस्कार, मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, नगरसेविका, वडूज नगरपंचायत वडूज. आज आमदार साहेबांनी एवढा निधी दिला होता वडूजला, पण त्या निधीचा दुरु दुरुपयोग बरा बऱ्याच ठिकाणी झाला की निधी एवढा देऊन सुद्धा वडूजचा विकास खुंटलाय कुठेतरी. आणि वडूजचा म्हणजे अ, कचऱ्याचा असू द्या, पाण्याचा असू द्या, प्रत्येक गोष्टीचा प्रश्न, आता तर उन्हाळा चालू झालाय, प्रत्येक गोष्टीचा प्रश्न माणसांना त्याला तोंड द्यायला लागते. त्याच्यामुळं नगराध्यक्ष मॅडमना संधी तर बऱ्यापैकी दिली होती सगळ्या नगरसेवकांनी की बाबा थोडस विकास कुठेतरी झाला पाहिजे, पण त्यात थोड्याशा कुठेतरी कमी पडल्या, त्याच्यामुळे आम्हाला अविश्वास ठराव दाखल करायला
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटला आता, काय म्हटलं?
अ, त्यांच्याकडे निवेदन आता आपण दिलंय, ते थोड्याच दिवसात सांगतील आपल्याला त्यांचा निर्णय.
कशा पद्धतीचे कारनामे होते? तुम्ही त्यांच्याबद्दल विश्वास ठराव जो दिलाय जिल्हाधिकाऱ्यांना, काय काय नक्की त्यांनी काम दिरंगाई केली किंवा काय त्यांची गोष्ट?
कामात अ, कचऱ्याचा असू द्या, पाण्याचा असू द्या, सगळ्याच गोष्टीला थोडस त्या म्हणजे नगराध्यक्ष म्हणून पुरेपूर कमी पडल्या.
आता वार्डात तुमची काय काय कामं होतात?
नाही, आमदार साहेबांनी तसं आम्हाला निधी भरपूर दिला, त्याबद्दल आमच्या प्रभागात कामं आम्ही केलेतच. फक्त जो सार्वजनिक सार्वजनिक जी कामं होती ती कामं कुठंतरी खुंटली गेली आणि नगरसेवकांना विश्वासात अं, घेतलं जात नव्हतं.
मुळात नगरसेवकांना विश्वासात न घेता कामं झाली, त्यामुळे हे नगरसेवक एकत्र येऊन या ठिकाणी निवेदन देतात का?
हो.
त्यांचा मनमानी.